सगळ्यांना माझा नमस्कार. येणाऱ्या दोन डिसेंबर रोजी धारूर शहरातील नगर परिषद परिषद निवडणूक होऊ घातलेली आहे. त्या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या लोकनेत्या माननीय पंकजाताई नामदार मुंडे साहेब, तसेच मंचावर उपस्थित आमचे मार्गदर्शक आणि आज या कार्यक्रमाचे ज्यांच्याकडे अध्यक्षपद आहे असे डॉक्टर स्वरूपसिंह हजारी साहेब, तसेच आमच्या वडिलाचे मित्र उदयसिंग काका दिक्कत साहेब, तसेच दुसरे आमच्या वडिलांचे मित्र उत्तम उत्तम भाऊ तोष्णीवाल, सग <clears throat> सगळ्यांची नावे घेत नाही, वेळ फार कमी आहे, ताईला पुढे जायचं आहे. त्याबद्दल सन्माननीय मंच उपस्थित समोर माझ्या बंधू माता भगिनी, पत्रकार मित्र आणि सुजाण नागरिक, दोन तारखेला धारूर नगर परिष परिषद याच्यासाठी मतदान होत आहे आणि आपल्याला एक चांगला माणूस धारूर नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी आणि खालचे नगरसेवक वीस आहेत, ती एक चांगली टीम निवडून द्यायची आहे. त्यासाठी आपल्याला मतदान करायला मी विनंती करत आहे की भारतीय जनता पार्टीचा जो मी आज उमेदवार आहे, हे सगळं श्रेय नामदार पंकजाताई मुंडे साहेब आणि आमचे मार्गदर्शक डॉक्टर साहेब स्वरूपसिंग हजारे साहेब ह्यांना जाते. त्यांनी मला दोघांनी मिळून भारतीय जनता पार्टीचं उमेदवार होण्याची जी संधी दिली ती त्या दोघांमुळं आज मला संधी मिळाली. माझं नावसुद्धा यादीत नव्हतं किंवा मी एक दहा दिवसापूर्वी चर्चेतसुद्धा नव्हतो, पण तुम्ही संधी दिल्यामुळं माझं नाव चर्चेत आलं आणि मला तुम्ही संधी दिलं तर त्या संधीचं मी लोकांनी पण जनतेनं पण मला संधी दिली तर मी त्या संधीचं सोनं करणार आणि वेळोवेळी डॉक्टर साहेब आणि ताई साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे छोटे बंधू माधव जाते ह्या तिघांच्या मार्गदर्शनाखाली एक धारूर नगरपालिका महाराष्ट्राच्या नकाशावर कशी उज्ज्वल आणि होईल ह्याचा मी प्रयत्न करीत राहील. इथला स्वच्छतेचा प्रश्न असेल, अगदी सर्वात ताईसाहेब सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे धारूर शहरातील पाणी प्रश्न आहे की जिथं वीस वीस दिवस पाणी सुटत नाही. तर मी तुम्हाला सांगतो, मला तुम्ही जर निश्चित संधी दिली तर मी सुरळीत पाणी पुरवठा एक आठ दिवस करण्याचा प्रयत्न करील, हा शब्द देतो. माझा फोन आपल्यासाठी हमेशा कधी पण चोवीस तास मोकळा राहील, कधीच स्विच ऑफ राहणार नाही. आणि तुम्ही मला संधी द्या, मी अहोरात्र आपल्यासाठी प्रयत्न करणार. तात्यांनी तसं विश्लेषण करून भाषण केलेलंच आहे. जो नगरपालिकेमध्ये पी टी आरचा प्रश्न आहे, भोगवटदार म्हणून भोगवटदाराचं नाव मालकीमध्ये घेऊन आपल्याला जे घरकुल मिळत नाही त्याबद्दल पण आम्ही प्रयत्न करू. शौचालयाचा प्रश्न असेल, पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, दिवाबत्तीचा प्रश्न असेल, गटारी नाली योजनांचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आहेत. जसं जसं काम करू आपण तसं तसं ते प्रश्न सोडू जाऊ. मित्रांनो, विकास कधी थांबत नसतो. विकास हा रोज रोज नवीन नवीन आव्हान असतात आणि ते आपण स्वीकारायचेच असतात, ते आम्ही सगळे करू. मला एवढंच म्हणायचं की दोन डिसेंबर रोजी आमचं चिन्ह आहे कमळ, तर चिन्ह कमळ चिन्हासमोरील माझे प्रभाग दहा आणि त्या दहा प्रभागामध्ये वीस नगरसेवक आहेत. कमळ चिन्हासमोरील बटन दाबून वीसच्या वीस नगरसेवक मी नगराध्यक्षपदासाठी उभा आहे. असे सगळे एकूण आशीर्वाद रूपी तुम्ही आम्हाला मतदान द्या आणि आम्हाला नगरपालिकेमध्ये काम करण्याची संधी द्या. तुम्ही माझ्यावर विश्वास टाका, तुमचा विश्वासघात करणार नाही एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.